आज बीड नगर परिषदच्या प्रभाग क्रमांक 3चं मतदान सुरू आहे. आता एकंदरीत पाहायला झालं तर बीड जिल्ह्यातील 4 तालुक्यांमध्ये ही मतदान प्रक्रिया सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झाली आहे. त्याच्यामध्ये अंबाजोगाई आहे, परळी आहे, बीड आहे आणि धारूर आहे. आता ही जी प्रभाग क्रमांक 3ची जी लढत आहे, ही लढत आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अमर नाईकवाडे व भारतीय जनता पार्टीचे अमृत सारडा, ही लढत यांच्यामध्ये रंगतदार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं पाहायला गेलं तर तुम्ही इथे सध्या पाहू शकता की या राजस्थानी विद्यालयामध्ये मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. महाविद्यालयात सध्या आम्ही आहोत. सकाळी 7 वाजल्यापासून ही मतदान प्रक्रिया पार पडत आहे. सकाळीच या प्रभागाच्या उमेदवारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे उमेदवार अमर नाईकवाडे यांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अमृत सारडा यांच्या विरोधात न्यायालयात धाव घेतली होती आणि आज ही निवडणूक पार पडत आहे. तसेच सकाळीच भाजपचे स्थानिकचे जे नेते आहेत योगेश क्षीरसागर हे सुद्धा या ठिकाणी येऊन गेले आहेत. या मतदान प्रक्रियेला काही गालबोट लागू नये यासाठी पोलीस सुद्धा तैनात करण्यात आल्याचे दिसून येत आहे. सकाळपासूनच मतदारांच्या मतदानासाठी रांगा लागलेल्या आहेत. काही कारणांमुळे ही निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती. दोन्ही उमेदवारांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत ही त्याच कारणामुळे ही निवडणूक पुढे ढकलली. आणि आता महत्त्वाचं हे आहे की प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिक हे कोणाला मतदान रूपी आशीर्वाद देतील हे आता महत्त्वाचं ठरणार आहे. पण सर्वात महत्त्वाचं ही गोष्ट म्हणजे की इथे जे पोलीस तैनात आहेत हे काही पोलीस असे आहेत की हे पत्रकारांना एकदमच अर्वाच्य भाषेत बोलतायत. आम्ही तिथे गेलो मगाशी, तर तिथे फक्त गेल्यानंतरही त्यांनी एकदम आरडाओरड केला आणि ही गोष्ट खरंच खूप मन विच्छिन्न करणारी होती. आम्ही त्यांना सांगितलंही की आम्ही मध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाहीये, हे आम्हालाही माहिती आहे, आम्ही असा कोणताही प्रकार केलेला नाहीये, पण तरीही त्यांचा आरडाओरड चालूच होता. हे मधले जे पोलीस आहेत हे बाकीचे इथे सगळे PI वगैरे आहेत, पण यांचं काहीही म्हणणं नव्हतं. पण हे मधले जे पोलीस आहेत यांनी एकदमच अर्वाच्य भाषेत या मतदारांना म्हणा किंवा मग पत्रकारांना म्हणा हे असं अर्वाच्य भाषेत बोलले. कोणीतरी एक पत्रकार होता तो एकदम मध्ये गेला, पण त्याचंही त्या पत्रकाराचंही चुकी होतं, पण या पोलिसांच्या ह्याच्यामुळे पूर्णच पत्रकारांना ही भाषा सहन करावी लागते आणि हे एकदमच ही मन विच्छिन्न करणारी गोष्ट होती. याच कारणामुळे पत्रकार सध्या इथे कोणीच थांबलेलं दिसत नाही. सध्या फक्त Lokasha TV वाले लाईव्ह या स्पॉटला फक्त आम्हीच आहोत, इथे कोणीही एकही पत्रकार इथे थांबलेलं नाहीये. त्याच्यामुळे आता इथे या मतदान प्रक्रियेत दुसरं काही जर का गालबोट लागलं तर इथे दाखवायला सुद्धा नागरिकांना कोणीही उरणार नाहीये.
हीच प्रक्रिया इथे सध्या पार पडत आहे. आणि एकंदरीत बीड नगर परिषदमध्ये 26 वार्ड आहेत. या 26 वार्डामध्ये प्रभाग क्रमांक 3चं मतदान आज चालू आहे. आता याचं या मतदान जे झालंय त्याचा निकाल लागणार आहे उद्याच्याला, म्हणजे 21 डिसेंबरला. आता सामान्य नागरिक जे आहेत बीड शहराचे, हे मतदान रूपी कोणाला आशीर्वाद त्यांनी दिलेला आहे आणि या बीड शहराच्या विकासाचा सहभाग कोणत्या उमेदवाराच्या हातात येईल हे पाहणं आता उद्याच्याला महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन मुकुंद चिंचकर सोबत मी बालाजी शिंदे, Lokasha TV, Beed.